ओके.
जय भीम, जय शिवराय. सर्वांना आदाब. मी लक्ष्मण विठ्ठल चव्हाण, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील एक सच्चा कार्यकर्ता असून समाजामध्ये ज्या ज्या वेळेस या प्रस्थापित व्यवस्थेकडून सर्व बहुजनांच्या विरोधामध्ये जे काही कायदे तयार झाले किंवा त्यांच्या विरोधामध्ये ज्या ज्या वेळेस या व्यवस्थेनं त्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला, त्या प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही सर्व ताकदीने बहुजनांच्या हक्क अधिकारासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करणारे कार्यकर्ते आहोत. त्यापैकीच मी लखन विठ्ठलराव चव्हाण हा कार्यकर्ता असून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 13 या ठिकाणावरून, या प्रभागामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि ही निवडणूक मी जनतेच्या बळावर, जनतेच्या सोबत राहून आणि जनतेसाठी ही लढाई लढणार आहे. कारण हा जो प्रभाग आहे आणि ही जी महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेमध्ये आमच्या प्रभागामध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी जे प्रभागातील अगोदरचे काही ज्यांना जनतेनं निवडून दिलं होतं ते लोक त्या समस्या सोडवण्यासाठी समर्थ ठरले नसून त्या लोकांनी स्वतःचेच पोट भरण्यासाठी निवडणुकीमध्ये निवडून येऊन स्वतःचे घरं भरलेले आहेत. म्हणून ही जी निवडणूक आहे ही निवडणूक जनतेसाठी आहे, जनतेच्या विकासासाठी आहे, प्रभागाच्या विकासासाठी आहे. म्हणून जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी येणारी महापालिकेची निवडणूक आम्ही लढवणार आहोत. या प्रभाग क्रमांक 13 मध्ये अनेक समस्या आहेत. मागच्या कालावधीमध्ये या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे या प्रभागातील जे काही झोपडपट्टी धारक आहेत, गोरगरीब जनता आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यांच्या संसार उपयोगी वस्तूंचं अतोनात नुकसान झालं. सरकारने ती मदतही जाहीर केली, परंतु ती मदत प्रभाग क्रमांक 13च्या नागरिकांपर्यंत आलीच नाही. हा लढा देखील आम्ही उभारला.
कारण की या ठिकाणचे जे काही जनतेचे सेवक होते, जे काही नगरसेवक होते, त्यांनी या जनतेला कुठल्याही प्रकारच्या पद्धतीनं मदत केली नाही किंवा पंचनामे करण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित देखील राहिले नाही आणि जी काही मदत शासनातर्फे घोषित झाली होती ती मदत प्रभाग क्रमांक 13च्या लोकांना मिळालेली नाही. हे मी अत्यंत दुःखाने ह्या ठिकाणी सांगत आहे की इतका भयंकर पाऊस झाला, सरकारने मदत केलेली असताना देखील या नागरिकांना मिळाली नाही. ते नागरिक माझ्याकडे आले आणि आम्ही या ठिकाणी सर्वांचे फॉर्म घेऊन ज्या राज्यसभेचे खासदार आदरणीय फौजिया खान मॅडम आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेट दिली. त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि तहसीलदारांनी देखील आम्हाला सांगितलं की आम्ही मदत देण्याचा प्रयत्न करू. मला या प्रकरणावर एवढंच बोलायचं आहे की जे जनतेचे प्रतिनिधी आहेत त्या जनतेच्या प्रतिनिधींनी या लोकांना न्याय देण्यासाठी अगोदर पावलं का उचलले नाही, आज हा प्रश्न आहे त्या जनतेच्या, त्या लोकप्रतिनिधींना की त्यांनी हा मुद्दा का उचलून धरला नाही आणि अनेक लोकांना त्याची मदत मिळाली नाही. म्हणून हा अत्यंत भयंकर प्रसंग आला आणि याच्यावर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना बोलून जिल्हाधिकाऱ्यांना त्या सगळ्या गोष्टी पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही 2000 लोकांना त्यांची यादी बनवून ती मदत देणार आहोत, असं बोलणं तहसीलदार साहेबांसोबत आमचं झालं. मी अजूनही सांगू इच्छितो की या ठिकाणी जे पांडुरंग नगर आहे, संजय गांधी नगर आहे, रमाबाई आंबेडकर नगर आहे, आंबेडकर नगर आहे, सुभेदार नगर आहे, मंगेश कॉलनी आहे, म्युनिसिपल कॉलनी आहे, मासूम कॉलनी आहे, अजमेरा नगर आहे, या ठिकाणचे रस्ते अत्यंत बिकट अवस्थेमध्ये आहे. ते रस्ते इथल्या लोकप्रतिनिधींना अजूनही बनवता आले नाही. या ठिकाणी केवळ डागडुजीचे कार्यक्रम केल्या जात आहेत, रोडावर उगं काहीतरी थापर मापर काहीतरी टाकल्या जात आहे आणि त्याच्या माध्यमातून असं दाखवल्या जात आहे की आम्ही विकास करत आहोत. अरे ज्यावेळेस तुमच्याकडे सत्ता होती, सगळ्या गोष्टी होत्या, त्यावेळेस त्यांनी कुणीच या ठिकाणी विकास केला नाही आणि आता निवडणुका जवळ आल्या असल्यामुळे काही लोक स्वतःला असं दाखवत आहेत की आम्ही या वार्डाचा विकास करत आहोत. माझा प्रश्न त्यांना हा आहे की गेली 8 वर्ष झालं निवडणुका होऊन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. या ठिकाणी वार्डाचा कुणीही तिथं रस्ते बनवले नाही, नाल्या बराबर बनवल्या नाही आणि आता काही लोकांना पुळका येत आहे की आम्ही रोड बनवत आहोत, हे करत आहोत. तर ही फक्त नौटंकबाजी आहे. ही निवडणुका जवळ आल्यामुळे ते लोक तसं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक जनतेसाठी, जनतेच्या कल्याणासाठी आम्ही हातामध्ये घेतलेली आहे आणि ती लढवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण जनतेना आतापर्यंत या भागातल्या लोकांना भूलथापा देऊन त्यांना गुमराह करण्याचा, त्यांची दिशाभूल करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आदरणीय फौजिया खान मॅडमनी मागच्या कालावधीमध्ये अनेक फंड दिले, रस्त्याचे त्यांनी टेंडर दिले, परंतु इथल्या लोकांनी ते काम योग्य पद्धतीनं केले नसल्यामुळे मला वाटतंय तो फंड देखील वापस गेलेला आहे. अनेक रस्ते देखील बनवल्या गेलेले नाहीयेत. केवळ हे लोक त्या याच्या नावावर, पैशाच्या नावावर निवडणुका जवळ आल्या की दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही हे करत आहोत, ते करत आहोत, परंतु हे काही करणार नाहीत. यांना फक्त निवडणूक ही पैशासाठी लढवायची आहे. मी मायबाप जनतेला विनंती करत आहे की निवडणुकीच्या काळामध्ये हे धनदांडगे लोक पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत. तुमचं मत खरेदी करण्यासाठी, तुम्हाला पैशावर विकत घेण्यासाठी हे लोक स्वतःचे पॅनल तयार करत आहेत. धनदांडग्या लोकांना इथं बोलवत आहेत या वार्डामध्ये आणि या पैशाच्या जोरावर ते निवडणुका लढवत आहेत. ते तुम्हाला निवडणुकीमध्ये पैसेही देतील, परंतु 5 वर्ष ते तुम्हाला तोंडही दाखवणार नाहीत, कारण की ते तुम्हाला निवडणुकांमध्ये पैशाच्या जोरावर तुमचं मत घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणून मी विनंती करतो मायबाप जनतेला की आपण या निवडणुकीमध्ये सतर्क राहा, या निवडणुकीमध्ये तुम्ही जागृत राहा आणि आमच्यासारखा जो कार्यकर्ता आहे, जो समाजाच्या हितासाठी, समाजाच्या रक्षणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, समाजावर अन्याय झाला त्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आम्ही रात्रंदिवस संघर्ष करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही धनदांडगे लोक नाही आहेत, आम्ही गरीब जनतेची सेवा करणारे गरीब कार्यकर्ते आहोत. आम्ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, लढवय्ये कार्यकर्ते आहोत. आणि जनतेलाही मी विनंती करतो की आपण अशाच लोकांना निवडून द्या जे लोक तुमच्यासाठी संघर्ष करतात, तुमच्यासाठी या व्यवस्थेसोबत भांडणं करतात, या लोकांना तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी झगडत राहतात. अशा लोकांना निवडून देण्याचं काम या जनतेनं केलं पाहिजे आणि या प्रभागातली जनता यावेळेस करेल अशी माझी ग्वाही आणि असं माझी तळमळ आहे आणि असं मला वाटतंय की हे लोक यावेळेस लढवय्ये लोकांना निवडून देतील. प्रभाग क्रमांक 13 मधील जर मी निवडून आलो, जनतेने जर मला साथ सहयोग केला तर मी या प्रभागामध्ये महिलांची सुरक्षा आणि विद्यार्थ्यांसाठी वाचनालय, युवकांसाठी खेळांना प्राधान्य देणे, वयोवृद्ध लोकांसाठी ज्या ओपन जिम्स असतात तशा पद्धतीनं या ठिकाणी मी प्रयत्न करेल आणि जनतेला या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करेल आणि यासाठी मी कटिबद्ध असेल, कारण व्यायाम हा शरीरासाठी अत्यंत गरजेचा आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये कुठेही ओपन जिम नाही आहेत. महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत. कचरा व्यवस्थापनाची इथं कुठलीही व्यवस्था नाही आहे. या प्रभागामध्ये जे काही युवक आहेत, ज्यांना खेळाची अत्यंत आवड आहे, अशा विद्यार्थ्यांना किंवा खेळाडूंना प्राधान्य देण्याचं काम मी या ठिकाणी करेन.